सुरुवातीला लगावबत्तीच्या सर्व प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती म्हटलं की दगडूशेठ, केसरीवाडा, गुरुजी तालीम, मंडईचा गणपती अशी एक ना अनेक नावं आपल्या डोळ्यासमोर येतात. पण या गणपती मंदिरांव्यतिरिक्त सुद्धा अशी काही मंदिरं आहेत जी त्यांच्या खास वेगळेपणासाठी, वैशिष्ट्यासाठी किंवा स्थापत्यशैलीचा नमुना सुद्धा ओळखला जातो. आणि त्यातीलच एक उदाहरण म्हणजे सोमवार पेठेतील त्रिशुंड गणपती मंदिर. आज आपण या मंदिरात आलो आहोत, तेव्हा चला जाणून घेऊयात या मंदिरातील त्रिशुंड गणपतीबद्दल आणि या मंदिराविषयी. हाच तो गणपती ज्याचं नाव आहे त्रिशुंड गणपती बाप्पा. आणि या गणपतीच्या मूर्तीची जर रचना पाहिली तर या गणपतीला तीन सोंड आहेत, म्हणूनच याचं नाव त्रिशुंड गणपती असं पडलेलं आहे. चला तर मग लगावबत्तीच्या सर्व प्रेक्षकांना सुरुवातीला आपण या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात आणि त्यानंतर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आत्ता सध्या आहोत या आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये. हा सभामंडप आहे आणि इथं इतकी शांतता आहे, त्यामुळे या मंदिराची एक खास वैशिष्ट्यसुद्धा आहे. त्यातीलच हे वैशिष्ट्य आहे म्हणजे या मंदिरावरती असलेलं स्थापत्यशैली, म्हणजे हे एक स्थापत्यशैलीचं उत्तम उदाहरण म्हणून सुद्धा या मंदिराची ओळख आहे. सध्या आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आहोत आणि या मंदिराबद्दलच्या एकूणच रचनेबद्दल किंवा स्थापत्यशैलीविषयी आपण अधिकची माहिती जाणून घेणार आहोत. सध्या आपल्यासोबत इथलेच एक कार्यकर्ते दादा आहे, त्यांच्याकडून माहिती करून घेऊयात. दादा, तुमची ओळख पहिल्यांदा.
नमस्कार, माझं नाव हर्षद आहे. मी या मंदिराचा कार्यकर्ता आहे आणि मी इथंच राहिलो आहे, म्हणजे लहानपणापासून मी इथंच राहिलो आहे.
ओके. आम्ही हे मंदिर पाहिलं, मंदिराचं दर्शन, गणपतीचं दर्शन सुद्धा घेतलं, पण या मंदिराची जर का रचना पाहिली आणि किंवा या मंदिरावरची जर का स्थापत्यशैली पाहिली तर हे मंदिर अनेकांना आकर्षित करतं. तेव्हा या मंदिरामागचा नेमका इतिहास काय आहे आणि अधिकची काय माहिती आहे याबद्दल?
ॲक्च्युली या मंदिरामध्ये खूप सारे वैशिष्ट्य आहेत. त्यानंतर जो म्हणजे आपल्याला जो पेशवेकालीन उल्लेख भेटतो, सतराशे चोपन्नचा जो उल्लेख सापडलेला आपल्याला, तो मंदिराच्या आतमध्ये अंतराळामध्ये एक शिलालेख आहे, त्यामध्ये तो आपल्याला उल्लेख सापडलेला आहे.
हम्म. बर.
त्यानंतर मंदिराचं वैशिष्ट्य सांगायला गेलं तर हे मंदिर अख्खं म्हणजे तुम्हाला लेणी बघितल्यासारखं वाटलं की लेण्यासदृश टाईप हे मंदिर आहे.
हम्म, हम्म.
त्यानंतर खूप सारे बारीक बारीक डिटेलिंग्स आहेत असे, म्हणजे देवी देवतांच्या मूर्त्या आहेत.
बर.
त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तत्कालीन राजकीय उल्लेख आहे सतराशेच्या काळातला.
ओके.
त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे यंत्र आहेत, श्रीयंत्र आहेत प्रत्येक ठिकाणी.
गजव्याल आहे. गजव्याल शक्यतो तुम्हाला कुठं बघायला भेटत नाही. लिंगोद्भव आहे, लिंगोद्भव शिवलिंग आहे, नटराजाची मूर्ती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
शक्यतो नटराची नटराजाची मूर्ती पण मंदिरामध्ये खूप कमी बघायला भेटते.
हो हो हो.
ॲक्च्युली नटराज हे कलेचं दैवत आहे आणि तशा अशा भरपूर सारे वैशिष्ट्य आहेत.
अगदी.
त्या सगळ्या वैशिष्ट्यामधली एक वैशिष्ट्य म्हणजे जी गर्भगृहात असलेली गणपतीची मूर्ती.
अच्छा.
जी गणपतीची मूर्ती जी आहे ती अतिशय सुंदर अशी एका काळ्या पाषाणात कोरलेली अशी एक सुंदर अशी मूर्ती आहे.
हम्म हम्म.
जर आता आपण बाहेरच्या साईडनी सांगायला घेतलं तर आता आपण बाहेरच्या साईडला आलो तर तुम्ही वरच्या साईडला बघाल तर वरच्या साईडला मंदिराच्या बोर्डाच्या खालीच तिथं तुम्हाला शेषशाही विष्णू दिसतो.
हम्म. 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 हा. बर.
त्यानंतर त्याच्या खाली बघितले तर मोर दिसतात.
हम्म.
त्यानंतर मोराच्याच तुम्ही एक्झॅक्ट खाली बघितलं तर तुम्हाला गजांत लक्ष्मी दिसते.
बर.
गजांत लक्ष्मी गजांत लक्ष्मी झाली. त्यानंतर जे खालची जी गणेशपट्टी आहे, गणेशपट्टीवरती तुम्हाला गणपतीची मूर्ती दिसती.
हम्म.
त्यानंतर आपले हे दिसतात, भारवाक यक्ष दिसतात. त्यानंतर त्या गणेशपट्टीच्या खाली आलो एक्झॅक्ट तर तुम्हाला दोन्ही साईडला म्हणजे दोन्ही साईडला आपलं गजांत लक्ष्मी तुम्हाला दिसते.
बर.
त्यानंतर तो तुम्हाला जो सतराशे काळातला राजकीय उल्लेख म्हणला, ईस्ट इंडिया कंपनीनी प्लासीच्या युद्धापासनं भारतामध्ये ताबा घ्यायला सुरुवात केली होती.
परत
तर त्याचं एक त्यांनी इथं प्रतीक दाखवायचा प्रयत्न केला, कारण की ते सतराशेच्या काळातला तो राजकीय उल्लेख, शक्यतो राजकीय उल्लेख कुठल्या मंदिरामध्ये बघायला भेटत नाही. तो एक आपल्या इकडे एक वेगळी गोष्ट आहे.
तो कोणता म्हणताय तुम्ही?
जे आसामचं प्रतीक म्हणजे गेंडा. त्यानंतर ते गेंड्याला साखळदंड्याने बांधलेलं दिसतं, म्हणजे की ते जे युद्ध झालं होतं प्लासीचं ते आपण ते हरलो होतो, तर गेंडा बंदिस्त झालं म्हणजे आसाम हे आपल्या हातातलं गेलं, असं त्यांनी एक दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
हा. हम्म हम्म. बर.
त्यानंतर हो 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 गेंडा.
हा हा साखळदंड आहे ना, आणि हा पूर्ण गेंडा. हम्म.
त्यानंतर तुम्ही दोन्ही साईडला बघितले तर दोन्ही साईडला ईस्ट इंडिया कंपनीचे सोल्जर दिसतात तुम्हाला. त्यांच्या हातात ठासणीच्या बंदूक आहेत, असे बंदूक आहेत त्यांच्या.
हे हम्म.
त्यानंतर त्याच्या खाली बघितलं आपण तर त्याच्या खाली असं दाखवलं की युद्ध चाललेलं दाख दिसतं.
हम्म. हम्म.
त्यामध्ये मराठी सरदार आहेत सगळे, म्हणजे मराठेशाहीचे सरदार आहेत. ते दाखवण्यात त्यांनी दाखवलं की इथं देश आपला पारतंत्र्यात चाललाय तरी हा हो आपलं देश पारतंत्र्यात चाललाय आणि आपण आपल्यातच युद्ध करण्यात व्यस्त आहे, असं एक त्यांनी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
हे डिटेलमध्ये बघूया. हो. अच्छा.
त्यानंतर ही एक मूर्ती वेगळी आहे, गजव्याल म्हणतात त्याला. हे शक्यतो बघायला भेटत नाही.
हम्म.
ते चेहरा त्याचा हत्तीचा आहे आणि धड सिंहाचं आहे असं.
हे ना.
हा, हे गजव्याल आहेत.
हम्म. हम्म.
हे वैष्णव द्वारपाल आहेत दोन्ही साईडला. त्यानंतर जे यंत्राचा जो उल्लेख केला तर गणपतीच्या मंदिरात प्रत्येक ठिकाणी यंत्र आहेत. तर जसं आपण दरवाजा खालनं क्रॉस होतो तर त्या यंत्राचं जे पॉवर असतो, पॉवर असते म्हणा किंवा ते त्याचं ते काम करून जातं की असे प्रत्येक ठिकाणी दरवाजाला यंत्र आहेत असे.
हम्म. हम्म हम्म.
त्यानंतर वरच्या साईडला बघितलं तर तुम्हाला बारा यक्ष दिसतात प्रत्येक ठिकाणी.
चारी खांबावरती भारवाक यक्ष आहेत.
तर त्यांच्याबद्दलची काय माहिती?
त्यानंतर
म्हणजे मी असं ऐकलंय की
भारवाक यक्ष म्हणजे की भारवाक यक्ष जे वास्तूचा भार घेतात, मंदिराचा अख्खा भार त्यांच्या हातात घेतात, त्याला भारवाक यक्ष म्हणतात.
ओके.
त्यानंतर प्रत्येक स्तंभावरती देवी देवता आहेत. या साईडला विठ्ठल रुक्मिणी, कृष्ण आहे, राम आहे, त्या पिलरवरती शंकर पार्वती.
हम्म.
आणि मंदिराची मंदिर हे तीन शैलीमध्ये आले, राजस्थानी, माळवा आणि दाक्षिणात्य अशा तीन शैलीमध्ये हे मंदिर झालेले मिश्रण आहे.
तीन शैलींचं मिश्रण आहे एकूणच. ही झाली मंदिराच्या दर्शनी भागाबद्दलची माहिती, पण मंदिराच्या आतमध्ये सुद्धा तळघर आहे, त्या तळघराविषयी काय सांगाल?
हो, हे ॲक्च्युली जे मंदिर आहे हे एका जोत्यावरती बांधलेले आहे आणि हे जेवढं तुम्हाला मंदिर वरती दिसतं त्यालाच तेवढं खालीच तळघर आहे.
हम्म. बर.
त्यानंतर ॲक्च्युली तसं बघायला सतराशे काळात एवढं आर्किटेक्चर बारकाईने करणं हे खूप मोठी गोष्ट होती.
हम्म.
तसं बघायला तर पुण्यामध्ये हे असं एक एकुलतं एक मंदिर आहे की त्याचं आर्किटेक्चर एवढं सुंदर आणि एवढ्या कमी जागेत बसवलेलं आहे.
एवढं झालंय.
त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवतो की खाली जायला रस्ता कुठून आहे.
आपण आतमध्ये आल्यानंतर हा पहिला दरवाजा आहे आणि या दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर लगेचच या साईडला तळघराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. तेव्हा आपण आता तळघराकडे जाऊयात. चला.
जर आपण गर्भगृहामध्ये गेलं तिथं डायरेक्ट तो समाधीपाशी रस्ता जातो, तसा एक दरवाजा गर्भगृहामध्ये आहे.
हम्म.
म्हणजे गर्भगृहातनं एक अशी चौकट आहे, त्या चौकटीतनं डायरेक्ट दररोज पुजारी खाली जाऊन ते स समाधीची पूजा करतात आजही दररोज नित्यनेमाने.
आजही? अच्छा. बरं.
हे जे तळघर आहे, आपण एकदा वर्षातनं एकदा आपण गुरुपौर्णिमेला जी खाली जी दलपतगिरी गोसावींची समाधी, ॲक्च्युली हे जे मंदिर आहे ते समाधी मंदिर आहे.
हम्म.
जे भीमजी गुरु गोसावी होते ते हिऱ्या मोत्याचे व्यापारी होते, तर त्या काळात त्यांचे गुरुजी दलपतगिरी गोसावी त्यांना हे समर्पण केलेलं त्यांनी हे मंदिर आहे.
हम्म.
तर वर्षातनं एकदा तळघर कोरल्याचं कारण काय, तर ॲक्च्युली हे जे मंदिर आहे हे शांततेचं प्रतीक मानलं जातं. ॲक्च्युली हे जे मंदिर साधनेसाठी बांधलेले मंदिर आहे, इथं खाली साधनेची कार्यशाळा चालायची.
हम्म. हम्म.
फक्त वर्षातनं एकदा गुरूंचा दिवस असतो म्हणून त्या वर्षातनं एकदा आपण त्या गुरूंच्या दर्शनासाठी फक्त ते आपण वर्षातनं एकदा आपण ते समाधीचं दर्शन घ्यायला सोडतो.
बरोबर. मग राज्यभरातून लोक इथं भाविक दर्शनासाठी येतात?
हो, शंभर टक्के राज्यभरातून लोक येतात दर्शनासाठी. आम्ही आरती करून दरवाजा उघडतो, त्यानंतर रात्री जोपर्यंत शेवटचा भाविक संपत नाही तोपर्यंत आम्ही दर्शनाच्यासाठी सगळ्या भाविकांसाठी आम्ही गुरुपौर्णिमेला आम्ही सेवा करतो.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही दर्शनासाठी आम्ही मंदिर तळघर खाली ओपन ठेवतो.
अच्छा. तळघर झालं, दर्शनी भाग झाला, त्यानंतर आत्ता आपण आहोत सभामंडपामध्ये आणि सभामंडपात सुद्धा एक दरवाजा आहे ज्यावरती सुद्धा सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. अ, त्याविषयी सुद्धा आपण अधिकची माहिती घेऊयात. काय सांगाल याच्याबद्दल?
आता आपण मंदिराची जेव्हा माहिती सांगायची सुरुवात केली तिथं आपल्याला विष्णू भेटतो, त्यानंतर त्याच्याच एक्झॅक्ट खाली द्वारशाखेवरती तिथं गजांत लक्ष्मी भेटेल.
बरोबर.
आता आपण सभामंडपामध्ये उभा आहोत.
हम्म.
सभामंडपामध्ये परत आपल्याला इथं गजांत लक्ष्मी बघायला भेटते, वरती गजांत लक्ष्मी.
हम्म.
त्यानंतर हा मध्ये जो प्लॅटफॉर्म दिसतोय तुम्हाला, ह्याच्यावरती म्हणजे कला सादर करण्यासाठी त्यांनी त्या काळात बनवलेलं होतं की तुम्हाला देवासमोर कुठली कला सादर करायची आहे तर तुम्ही ह्या प्लॅटफॉर्मवर बसून तुमची कला सादर करू शकता, अशा पद्धतीने त्यांनी एक बनवलेलं होतं.
हम्म. ओके. हम्म.
त्यानंतर आता ही जी खालची गणेशपट्टी आहे ह्याच्यावरती जी गणपतीची मूर्ती आहे त्याच्यामध्ये एक युनिकनेस आहे.
हम्म.
त्या गणपतीच्या मूर्तीमध्ये, द्वारशाखेच्या मूर्तीमध्ये त्याच्यावरती एक छोटीशी अशी शक्ती बसलेली बघायला भेटते तुम्हाला. त्यानंतर त्या जी मूर्ती आहे गणपतीची द्वारशाखे आपलं गणेशपट्टीवरची, त्याच्या एक्झॅक्ट खाली परत एकदा आपल्याला श्रीयंत्र बघायला भेटतं. त्यानंतर आता आता आपण नेक्स्टमध्ये जाणार आहे आपण अंतराळामध्ये. अंतराळामध्ये खूप साऱ्या अशा वेगवेगळ्या गोष्टी.
इकडे पण हे दोन द्वारपाल ना?
हो, ह्या द्वारपालामध्ये वैशिष्ट्य असं आहे की जे द्वारपाल आहेत ह्याच्या तुम्ही कानातले कुंडल बघितले तर ते मकर कुंडल दिसतात तुम्हाला. मकर कुंडल शक्यतो हे विठ्ठलाच्या कानात तुम्हाला बघायला भेटतात.
हो. सभामंडपातून आपण थेट आतमध्ये आलोत अंतराळात. आता या अंतराळाविषयी काय सांगताय?
आता ॲक्च्युली सगळे मंदिरं जे असतात ते तीन टप्प्यामध्ये बनलेले असतात, सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह.
हं.
गर्भगृहाचा जो मधला सभामंडप आणि गर्भगृहाच्या मधला जो पॅच असतो त्याला अंतराळ असं म्हणतात. त्यानंतर अंतराळामध्ये अशा सगळ्या वेगवेगळ्या युनिक गोष्टी आहेत. तुम्हाला कुठल्याच हिंदू मंदिरामध्ये तुम्हाला पारशी शिलालेख बघायला भेटणार नाही, तो आपल्या मंदिरामध्ये बघायला भेटतो.
बरं.
त्या वरच्या साईडला तो शिलालेख आहे. त्या शिलालेखामध्ये असं लिहिलं आहे की हे एका गुरूंचं मंदिर आहे असं त्यांनी ते सांगण्याचा प्रयत्न केलेला.
हं. बरं.
त्यानंतर तो शिलालेख तीन ह्याच्यात दिलेले आहेत, देवनागरी, संस्कृत आणि पारशी अशा तीन भाषेमध्ये तो शिलालेख आहे. त्यानंतर वरच्या साईडला जो खिळा ठोकलेला दिसतं तिथं श्री गुरुदेव दत्त लिहिलेलं आहे.
हं.
त्यानंतर त्याच्या साईडला दोन्ही साईडला सूर्य आणि चंद्र आहेत.
हं.
त्यानंतर तिथं नंतरच्या साईडला ते नंतर लिहिलेलं दिसतं की पुण्यनगरापूर्वी लिहिलेलं दिसतं तुम्हाला,
हं, हं.
असं ते आहे. त्यानंतर आपण परत अंतराळामध्ये द्वारशाखेमध्ये द्वारशाखेपाशी आले तर हे एक युनिक महादेवाची मूर्ती इथं. आता आपण बाहेरच्या साईडला बघितलं तर विष्णू दिसतो आपल्याला, गजांत लक्ष्मी दिसती.
हं, हं. हो.
परत ग सभामंडपात आला तर तुम्हाला गजांत लक्ष्मी दिसती.
हं. हं.
अंतराळामध्ये सगळ्याच गोष्टी वेगळ्या आहेत. ॲक्च्युली वरच्या शिलालेखामध्ये लिहिलेलं की हे दत्तगुरूंचं मंदिर आहे, एका शिलालेखात लिहिलं की हे रामेश्वराचं मंदिर आहे, पण आतमध्ये गणपतीची मूर्ती कशी हा एक प्रश्नचिन्ह आहे.
हं. हं. बरोबर.
त्यानंतर आता जे तुम्हाला शंकराच्या मूर्तीचं जे सांगितलं तुम्हाला, ही शंकराची मूर्ती एक युनिक मूर्ती आहे, ही खूप कमी ठिकाणी बघायला भेटते.
हं.
ही शंकराची मूर्ती आहे.
हं.
शंकराच्या मांडीवरती पार्वती आहे, पार्वतीचं वाहन सिंह आणि शंकराचं वाहन नंदी. आणि या साईडला जी दे शक्तीची मूर्ती आहे ही ॲक्च्युली ही गंगेची मूर्ती गंगा आहे.
अच्छा. हं. बरं.
त्यानंतर महादेव हे स्वतः वाघावरती बसलेले आपल्याला दिसतात.
हं.
तुम्ही जर नीट बघितलं तर हा वाघ दिसतो तुम्हाला. या साईडला असं तुम्ही दीर्घ बघितलं तर या साईडला दोन डोळे, त्याचा चेहरा, कान, ही पाठ आणि शेपटीने दोन मागचे पाय असं हे आहे.
हं. हं. हं, हं. पण आपण बऱ्याचदा महादेवाची मूर्ती आपण अशी पाहत नाही.
नाही, हो
म्हणजे अ, गंगा असेल किंवा इकडे पार्वती असेल, आपण हे पाहत नाही.
हो, काही काही मंदिराच्या बाहेर असं आहे की पण त्या मूर्तीमध्ये तुम्हाला गंगा बघायला भेटत नाही, कारण की आपल्या मंदिरामध्ये ज्या काही गोष्टी आहेत ते सगळ्या वेगळ्याच आहेत, कारण की कुठंच बघायला भेटणार नाही तुम्हाला.
हं. तेच ना. हं.
त्यानंतर शक्यतो तुम्ही अंतराळामध्ये बघता, अंतराळामध्ये तुम्हाला कधी पण गर्भगृहाच्या बाहेर तुम्हाला जय विजय बघायला भेटतात.
हं.
तर इथं सगळी वेगळी गोष्ट आहे.
हं.
तुम्ही बघताल तर ह्या दोन्ही साईडला योग साधना करणारे हटयोगी साधू दिसतात तुम्हाला. त्यानंतर दोन्ही मूर्त्यांमध्ये वैशिष्ट्य असं आहे की दोन्ही मूर्त्यांना तिसरे डोळे आहेत, म्हणजे त्यांनी त्यांच्या साधू जे आहेत त्यांचे गुरु असू शकतात किंवा काय असं ते डायरेक्ट कन्वर्ट करू शकतो.
हो हो हो, थेट सांगा, थेट सांगा.
त्यानंतर ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की हे जी दिसती मूर्ती ह्याच्यामध्ये दाखवलं की खाली योग साधना चालायची. तर योग साधना चालायची तर त्यांनी असं दाखवलं की त्यांनी उजव्या हाताने पकडलं आहे, त्यानंतर खालच्या खालच्या सॉरी उजव्या हाताने डाव्या हाताने पकडलं आणि उजव्या हातात साखळदंड आहे. त्या साखळदंडाने स्वतःच्याच लिंगाला बांधलेलं दिसतं.
होय होय,
की ते लिंगाला बांधलेल्याचं कारण असं की ते ब्रह्मचार्य दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला असावा, आपण असं सांगू शकतो.
बरं बरं बरं,
आता हे झालं आंध्राबद्दल. आता आपण प्रदक्षिणेच्या मार्गाला जाऊ, तिथं पण अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या अशा मूर्त्या बघायला भेटतात तुम्हाला.
ठीक आहे, चला. इथून आपण प्रदक्षिणा घालतो मंदिराला.
प्रदक्षिणेला मारायला आलो तर तर पहिला जो पार्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वरती भैरवाची मूर्ती बघायला भेटते.
हो.
त्यानंतर त्याच्याच खाली तुम्ही खाली बघितलं तर इथं नटराजाची मूर्ती.
हम्म.
आता मंदिराच्या प्रदक्षिणाच्या तिन्ही भागास शिवांचे अवतार आहेत. तर आता इथं झालं नटराज, वरती झालं भैरव.
हम्म. हो.
त्यानंतर आता आपण पुढं पुढं जाऊ, तिथं एक युनिक युनिक शिल्प आहे
हम्म. ही मंदिराच्या मागची बाजू.
ही मंदिराच्या मागची बाजू.
हम्म.
आता हे जे आहे हे लिंगोद्भव शिवलिंग म्हणतात त्याला.
हम्म.
लिंगोद्भव शिवलिंग म्हणजे शिवलिंगावरती एक स्टोरी कोरलेली असते.
बर.
तर ह्याच्या हे जे स्ट मूर्ती आहे म्हणजे आपण शिवलिंग आहे ह्याच्यावरती एक स्टोरी कोरलेली. त्यानंतर तुम्ही नीट बघितलं तर ह्याच्यावरती तुम्हाला तीन प्राणी दिसतात. एक नाग आहे, शेषनाग आहे, त्यानंतर हंस आहे आणि वर आहे.
होय.
ह्याच्या मूर्ती मूर्ती जी आहे ह्याच्यावरती एक स्टोरी आहे की ब्रह्मा आणि विष्णू ह्यांच्यात वर्चस्वावरनं युद्ध चाललेलं असतं की वर्चस्व कोण श्रेष्ठ आहे.
हम्म.
तर होतं असं की त्यांचं अख्खी सृष्टी संपायला आली तरी त्यांचं युद्ध थांबत नसतं.
हम्म. हम्म.
तर होतं असं की त्या युद्ध चालू असताना त्या युद्धामधनं युद्धामध्ये एक अग्निस्तंभ उभा होतो. त्या अग्निस्तंभातनं आकाशवाणी होती की या अग्निस्तंभाचा जो कोण आधी अंत शोधून काढेल तो श्रेष्ठ.
हम्म.
तर होतं असं की विष्णू वराचं रूप घेऊन पाताळात जातो आणि हे जे खाली दिसते तुम्हाला जाताना हा विष्णू आहे आणि वरती जे जात आहे जे हंस दिसतो तो आपल्याला ते ब्रह्म आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ब्रह्म ब्रह्म हंसाचं रूप घेऊन अवकाशाकडे जातो. तर होतं असं की विष्णू निराश होऊन येतात की विष्णू म्हणतो की मला काय या सृष्टीचा अंत सापडला नाही तर मी या स्पर्धेतनं बाहेर पडतो.
बर.
तर ब्रह्मदेव काय करतात की ब्रह्मदेव लबाडी करतात की ब्रह्मदेव जातात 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 त्यांना ते एक केवड्याचं झाड दिसतं, तर ते केवड्याचं फूल तोडतात आणि महादेवांना जाऊन म्हणतात की हे केवड्याचं फूल हा या सृष्टीचा अंत आहे.
हम्म.
तर महादेव क्रोधित होतात. महादेव क्रोधित होऊन त्यांना श्राप देतात की तुमची कुठंच पूजा केली जाणार नाही आणि केवड्याचं फूल आपण पूजेत वापरत नाही.
हम्म, हम्म.
अशी एक छोटीशी स्टोरी आहे याच्यावरती.
हम्म, हम्म.
ॲक्च्युली काही काही लोकं म्हणतात ही भैरवी आहेत आणि काही काही लोकं म्हणतात ही भैरवी. ॲक्च्युली जी बसण्याची पद्धत बघितली तर तुम्हाला ती लेडीजसारखी दिसते, पण काय भर भरपूर लोक जे सांगतात आम्हाला, ही ॲक्च्युली भैरवाची मूर्ती आहे.
हम्म.
त्यानंतर आता आपण परत गर्भगृहातल्या मूर्तीकडं जाऊ.
म्हणजे मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा घातल्यानंतर ज्या पलीकडच्या बाजूला जशी एक छोटीशी जागा होती प्रदक्षिणा मारण्यासाठी, सेम तशीच जागा इथे आहे जिथून जिथून आपण प्रदक्षिणा मारून पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा गाभाऱ्यात गाभाऱ्यात जाऊ शकतो.
तीन सोंड म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश, मांडीवरती शारदा म्हणजे शक्ती. त्यानंतर खाली बघितलं तर दोन रिद्धी सिद्धी आहेत, मोरावर बसली अशी ही मयुरेश्वराची मूर्ती आहे. त्यानंतर मूर्तीच्या पाठीवरती बघितलं तर मूर्तीच्या मस्तिष्कावरती पंचेंद्रिय कोरलेले आहेत आणि त्याला अशी एक सुंदर अशी वेणी.
बरं,
त्यानंतर मूर्तीच्या बरोबर मागच्या साईडला बघितलं तर तुम्हाला तिथं शेषशाही विष्णू बघायला भेटतो. त्यानंतर शेष नाही गर्भगृह नाही जाऊ शकत.
आतमध्ये जाऊ शकतो?
त्यानंतर वरती शेषशाही विष्णू दिसतो तुम्हाला. त्यानंतर त्याचे पाय चेपताना लक्ष्मी दिसती. त्यानंतर लक्ष्मीच्या शेजारी गरुड आहे. त्यानंतर विष्णूच्या डोक्याच्या साईडला तुम्हाला नारद मुनी दिसतो.
हां.
त्यानंतर नारद मुनीच्या पायाच्या इथं एक छोटीशी एक शिवलिंग दिसती.
हम्म, हम्म.
त्यानंतर बेंबीतनं निर्माण झालेले आपल्याला ब्रह्मदेव दिसतात.
हम्म, हम्म.
ते ब्रह्मदेवाची जे श मूर्ती आहे, म्हणजे छोटीशी जी मूर्ती आहे ती पाच मुखाची ब्रह्माची मूर्ती. ॲक्च्युली आपल्याला ब्रह्माचे तीनच मुखं दिसतात.
हम्म, हम्म.
त्यातलं एक जे तुम्हाला मागाशी स्टोरी सांगितली त्यातलं एक महादेवांनी त्यांचं एक मुख कापून टाकलं होतं की ते खोटं बोलले म्हणून.
हो.
तर पाच मुखीचा ब्रह्म हा शक्यतो खूप कमी ठिकाणी बघायला भेटतो, तो एक आपल्या इकडं आहे.
हम्म.
त्यानंतर गर्भगृहामध्ये जे तुम्हाला सांगितलं दररोज खाली जी समाधी तिची पूजा अर्चना केली जाते.
हम्म.
तर हे अशा सगळ्या देवळ्या आहेत. या उजव्या हाताच्या उजव्या हाताच्या कोनाड्यात एक देवळी आहे, तिथं एक दगड नसून तिकडनं डायरेक्ट खाली समाधीपाशी जाता येतं. आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की मूर्तीचा जेव्हा आपण अभिषेक करतो गणपतीचा, त्याच वेळेस ॲट अ टाईम खाली जी समाधी त्याचा पण अभिषेक होतो. त्यांनी त्या पद्धतीने त्यांनी असं हे आर्किटेक्चर बनवलेलं आहे.
म्हणजे मूर्तीच्या अभिषेकाचं पाणी ते समाधीवरती पडतं.
समाधीवर जातं, म्हणजे ॲट अ टाईम दोन्ही ठिकाणी अभिषेक होतो.
अच्छा. आणि ती समाधी तळघरात आहे.
हो, तळघरात आहे.
ही आपण मूर्ती पाहू शकता, हीच ती त्रिशुंडी मूर्ती ज्याला तीन सोंड आहेत. शिवाय साईडला दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धी आहे. मोरावरती बसलेली ही मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती, मयुरेश्वर गणपती असं म्हणतात.
हो, मयुरेश्वर.
इतकी सुंदर अशी मूर्ती आहे, युनिक आहे. मंदिराचं स्थापत्यशैली असेल, मंदिराची रचना असेल किंवा वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्ती असतील, हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. शिवाय शांततेचं प्रतीक, आपण इथे मंदिरात आल्यानंतर इतकी शांतता आहे, इथं साधना केली जायची, त्यामुळेच इथे इतकी शांतता असावी असं सुद्धा म्हटलं जातं. सोमवार पेठेतलं हे मंदिर आहे आणि या मंदिराचा मंदिराच्याच बाजूला एक मंडळसुद्धा आहे, याच गणपतीचं मंडळ आहे.
हो,
त्या मंडळाचा काय नेमका इतिहास?
ॲक्च्युली जे आमचं मंडळ आहे श्री त्रिशुंड मयुरेश्वर गणपती विजय मंडळ ट्रस्ट, आम्हाला आत्ता एकशे एक वर्ष झालेत आमच्या मंडळाला. आम्ही जी मंदिराची सॉरी आम्ही जी मंडळाची जी उत्सवमूर्ती बनवली ती आम्ही रिप्लिका बनवली जी त्रिशुंड गणपतीची आहे.
कारण की त्रिशुंड गणपती कसा आहे हा लोकांना कळण्यासाठी आम्ही ती त्रिशुंड गणपतीची मूर्ती बनवलेली आहे.
बरं. पुणे शहराच्या गजबजलेल्या अशा सोमवार पेठेत हे त्रिशुंड गणपतीचं मंदिर आहे. शिल्पदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं असे हे मंदिर आहे. मात्र हा- ही वर्दळीचं ठिकाण असून सुद्धा तितकंसं या मंदिराविषयी लोकांपर्यंत माहिती पोहोचलेली नाही आहे. त्यामुळे अ, अनेक भाविकांना कदाचित या मंदिराविषयी माहिती नसावी. पण आज आपण या मंदिराचा जो आढावा घेतलेला आहे किंवा याबद्दलची जी माहिती घेतली आहे त्यानिमित्ताने लोकांपर्यंत या मंदिराविषयी पोहोचलेलेच असेल, तर तेव्हा तुमचं खूप मनापासून आभार, कारण तुम्ही लगावबत्तीशी संवाद साधला आणि या मंदिराविषयी, गणपतीविषयी त्याचा एक इतिहास तुम्ही आम्हाला सांगून दिला, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार.
मी लगावबत्ती या चॅनलचा पण आभार मानतो की त्यांनी ये ऐतिहासिक वास्तू ही खूप म्हणजे कमी लोकांना माहिती की सोमवारपेठेत असंही एक जुनं मंदिर आहे की ते पूर्ण पाषाणात बनलेलं आहे किंवा एवढं ब सुंदर कला कुसर असलेलं हे मंदिर आहे.
हं. नक्की.
तर लगावबत्तीचं पण मी आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून आमची मंदिराची त्रिशुंड गणपतीची दखल घेतली, त्याबद्दल आम्ही धन्यवाद मानतो.
हं. आमचं कामच आहे असं जे दुर्लक्षित आहे किंवा लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही आहे ते आमच्या लगावबत्तीच्या प्रेक्षकांना महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. धन्यवाद पुन्हा एकदा. आणि जाता जाता पुन्हा एकदा लगावबत्तीच्या सर्व प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हं?